यदा यदा हि धर्मस्य राणिर्भवति भारत अभ्युत्था नाम धर्मस्य तदा त मानव सृजामयं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे सम्भवामि युगे युगे सम्भवामि युगे युगे जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक दोन वर्ष साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र अंधार आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युग पुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाथा व सादर करीत आहे

अशा वेळी साधू संत लान, थोट रेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराण घालतो अरे जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड <laughs> चके सर शेवटी देवानं कारण ऐकलच शाली वंशके पंधराशे एक्कावन शुक्र नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन मध्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडळातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला आजपासूनच शिवबांना माँसाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला तसेच शस्त्रासह शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे घेतले जसे की दादोजी कोंडेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरायांनी असे सवंगडी तानाजी मालुसूरे सूर्याजी मालुसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी झाले आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची

स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत स्वराज्य स्थापन करीत आहोत यात तू आभास यश यात तू आम्हा यश हे राज्य व्हावे हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा ही तर श्रींची इच्छा रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गोडदोड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी कुवारीगड सुभान मंगल कोंढाळा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान आई बरगा नजर्यात तिचा अंगारे दरबार झालं गपगार कोणी खेईना बाजी को हर ध्यान विडा उचलला नवतेस आपसल खाने या नवतेस आपसल खाने जिद्द जागता जनमू सहिताने कान बोलला छाती फोडूनी शिवबाला टक्कर साडेतीनशे वर्षाच्या काळा रात्री नंतर हळू उदय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्या अभिषेकासाठी सज्ज झाला